नमस्कार मित्रांनो, मी नलिनी नलिनी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. हे पहा, आपण कशी रांगोळी बनवायची आहे मोत्याची दाखवते तुम्हाला. खूप सुंदर झालेली आहे, उरलेल्या मण्यापासून मी बनवलेली आहे आणि मी साधा धागा घेतलेला आहे हा, तुम्ही तंगूस घ्या. चला तर मग आपण सुरुवात करूया. काय काय लागतं त्याच्यासाठी रॉ मटेरियल दाखवते तुम्हाला मी. आपल्याला कटिंग करायच्यासाठी कैची लागणार आहे, नेहमीच लागते कैची. हे मी पिवळे मणी घेणार आहे, हे मी गुलाबी कलरचे घेणार आहे मणी. आणि मला एक सुई लागणार आहे, ही छोटीवाली. पहा, सुई लागणार आहे. चला मग सुईमध्ये धागा घातलेला आहे. आता आपल्याला काय करायचं, इथून गाठ मारून घ्यायची आहे. एकदम छोटीशी अशी गाठ मारायची आपल्याला. चला तर मग आपल्याला हे मणी ओवायचे आहेत. 1 2 3 3 4 5 मणी मी ओवले आणि 1 6. हे 6 मणी ओवून झाल्याच्या नंतर आपल्याला ह्या मण्यामध्ये जो पहिला मणी आपला ओवला नाही त्याच्यामध्ये घालून आपल्याला ही पूर्ण अशी गाठ मारून घ्यायची फिट्ट एकदम. हे पाहून घ्या, असे छानपैकी गाठ मारून घेतलेली आहे. आता पुन्हा त्या मण्यातून आपल्याला हा धागा बाहेर काढायचा आहे खेचून. हे 6 मण्यातून बाहेर काढायचं आहे, म्हणजे आपल्याला हे डबल घ्यायचं आहे असं. पहा, मी धागा बाहेर काढलेला आहे, पूर्ण अशी फुल करून घेतलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, पुन्हा 5 मणी ओवायचे आहे. 1 2 3 4 1 5. हे मी 5 मणी ओवून घेतले आहे. पुन्हा मग 5 मणी ओवल्याच्यानंतर काय करायचं आपल्याला, हा मणीमधला सोडून ह्याच्यामध्ये घ्यायचं आहे आणि असं पॅक करायचं आहे. असं पॅक केल्यावर इथून फिरवून घ्यायचं आहे आपल्याला आणि ह्या मण्यातून दोन्ही मण्यातून ह्या बाहेर काढायचे हे धागा.
हा धागा मी बाहेर काढलेला आहे. म्हणजे आधी असं फिट्ट करून घ्यायचा, नंतर मग खेचायचा. हा मी बाहेर काढला. आता पुन्हा काय करायचं आपल्याला, तसंच आपल्याला अजून पण पाटमणी घ्यायची. हे पहा, 1 2 3 4 1 5, हे 5 मणी मी घातलेले आहे. आणि हे काय करायचं आपल्याला, हे पहा, हा एक मणी सोडायचा आहे आणि याच्यामध्ये घालून असं हे बाहेर काढायचं आहे. पहा, हे बाहेर काढल्याच्या नंतर पुन्हा त्याच्यामधून 2 मण्यातून आपल्याला पुन्हा बाहेर काढायचं. इथं हे फिट्ट करून घ्यायचं आहे आणि हे पुन्हा म्हणजे हा आपला असा रेडी झालेला आहे. आता आपण काय करूया, ही सुई इथं थांबवूया आणि आपण दुसरी सुई घेऊया, दाखवते तुम्हाला. हे पहा, इथं आपल्याला ही सुई अशी घालून घ्यायची आहे आणि ह्याला असे आपल्याला एक छोटीशी गाठ घ्यायची आहे, दाखवते तुम्हाला. अशी छोटीशी एक गाठ मारायची आपल्याला. पहा, आणि याच्यातून आपल्याला गाठ मारून झालं का आपल्याला हे मणी ओवायचे आहेत. 1 2 3 4, हे आपल्याला असे हे मणी ओवायचे आहेत आपल्याला. आणि आपल्याला एक हा गुलाबी कलरचा पण घ्यायचा आहे मध्ये. हे पहा, असा गुलाबी कलरचा एक मणी घेतल्याच्या नंतर काय करायचा, हा पिवळ्या कलरचा जो मणी आहे ना, ह्या एका मण्यातून आपल्याला ह्या बाहेर काढायचा आहे. असं हे मण्यातून सुई ही आपल्याला बाहेर काढायची आहे. ही सुई अशी झाली ना का हे एक दोन मणी सोडायचे आहेत आपल्याला, 1 2 आणि ह्या तिसऱ्या मण्यामध्ये सुई घालून बाहेर काढायचे हे सुई. पहा, दाखवते. 1 2 3 आणि 4, हे 4 घातलेले आहेत आपण मणी. त्याच्यानंतर एक गुलाबी कलरचा पण घालूया आपण मणी.
हा पहा, गुलाबी कलरचा मणी घातला. इथून आपल्याला हा एक मणी गुलाबी कलरचा तिथेच ठेवायचा आहे आणि इथून हा खेचून घ्यायचा आहे असा आणि धागा पण खेचून घ्यायचा आहे. आणि पुन्हा आपल्याला 3 घालायचे आहेत पिवळ्या कलरचे, 1, 2 आणि पहा 3 झालेत आपले ना. हे 3 झालेले आहेत मणी. हे 3 मणी झाल्याच्यानंतर काय करायचं आपल्याला, हे 1 आणि 2 सोडायचं आहे आणि ह्या तिसऱ्यामधून 2 मण्यातून बाहेर काढायची आपल्याला सुई. दाखवते, ही आपल्याला अशी बाहेर काढायची आहे सुई. हे पहा, असं हे आपलं फुल रेडी झालेलं आहे. पुन्हा पण तसंच करायचं आहे, दाखवते तुम्हाला एक मिनिट. हे पहा मैत्रिणींनो, पुन्हा पण मी 3 घेतलेलं आहे आणि गुलाबी कलरचा मणी घेतला आहे, म्हणजे आपले टोटल हे 4 झालेले आहेत. पहा, ते हा मणी बाजूला करून ह्या पिवळ्या कलरच्या मण्यातून आपल्याला सुई बाहेर काढायची आणि धागा असा खेचून घ्यायचा आहे. आणि पुन्हा आता आपल्याला 3 घालायचे आहेत मणी पिवळ्या कलरचे. मैत्रिणींनो, माझा ही व्हिडिओ आवडला असेल तर मला लाईक करा, मैत्रिणींमध्ये शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा. हे पहा, हे 3 झाले. मग आता पुन्हा आपल्याला काय करायचं, हा एक मणी सोडायचा, हा एक मणी सोडायचा, म्हणजे असे 2 सोडायचे. आणि हे पहा, तिसऱ्यामधून ह्या 2 मण्यातून आपल्याला हे बाहेर काढायचं पुन्हा. आणि मला कमेंट करायला विसरू नका मैत्रिणींनो, तुमचे कमेंट वाचायला मला आवडेल. हे पहा, हे असं झालेलं आहे. आता पुन्हा तसंच करायचं आपल्याला, पिवळे 3 मणी घ्यायचे आहेत. दाखवते मी तुम्हाला. हे आमचं हे आता मेहरीप करून झालेलं आहे. मेहरीप म्हणजे रांगोळी, तुम्ही काहीही बोलू शकता, रांगोळी पण बोलू शकता. आणि हे एकदम भारी झालेलं आहे. आपल्याला ही गाठ मारून घ्यायची आहे आणि कापून टाकायचं आहे, सुई काढायची आहे. हे पहा कसं सुंदर झालं आहे, बघून घ्या, खूप सुंदर झालेलं आहे. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. हे बघा, खूप सुंदर झालेलं आहे.
समयभोवती पण चालतंय ठेवलं तरी, ताटाभोवती चालतंय ठेवलं तरी कुठेही सुंदर दिसते ही रांगोळी, छान एकदम. चला आता मग टाटा, बाय बाय.